औंधा माल लय जोरात आलाय, लय भारी फुलवर बसली बाबा. गंगी कुठे गेली? बायांच्या मागे आहे काय? जाऊन बघावा जरा. ती जरा हात उचला, हात उचला. तू काय बसली का? खुरप बिरप नाही का तुला? हा
आता बघते, लक्ष देते मी.
काय बघते? मालकीन असली म्हणून काम नाही करायचं का? हा आपण असं बसून राहिलं ती माणसं काय करतील?
अहो बसले, बघते.
घे खुरप आणि लाग पाताला, उठ.
जाऊ द्या हो, बसू द्या जरा वेळ.
बसू द्या काय लागते फाताला लाग, उठ.
बसू द्या हो.
अरे ती माणसं परत हात गाळ होईल त्यांचा, कळत का नाही तुला? हा
मी पाणी वगैरे देते त्यांना.
पाणी दिलं का हो तुम्हाला? नाही दिलं काय? हे पाणी नाही दिलं म्हणते. उठ, पाणी दे त्यांना, उठ. पाणी नाही दिलं ते माणसं कशी पुढं पुढं पटापट.
आणते.
चारशे रुपये हजेरी आहे त्यांना.
मला वाटलं तुम्ही घेऊन येशाल, घेऊन येशाल मला वाटलं तर मग तुम्ही हसत आले मोकळे.
हा तुला इथं कशाला पाठवलं का? झोपा काढायला का? हा
मी लक्ष देत होते त्यांच्याकडं. हो आता आताच साखर टाकली बघ ना ते.
त्यांच्याकडे काय लक्ष देते? त्या ताई म्हणतात पाणी नाही दिलं त्यांना.
हे बघा, आत्ताच साखर टाकली फ्लॉवरला.
साखर तुझ्या आई बापाच्या तिकडे साखरच टाकी देत काय फ्लॉवरला?
हे बघा.
हा
अहो, बघा ना, एक गोण टाकली पूर्ण.
काय येड्याचा बाजार आहे, स्वांग करून आणलंय, कसं पडलंय माझ्या पदरामध्ये. हा तू उठ पहिले, पा उठ उठ, पाणी दे, उठ पहिले त्यांना, उठ उठ, दे पाणी त्यांना.
अहो बघा, मी मस्त साखर टाकली, किती भारी ना. अहो
हा
तुम्ही कशाला आलते बरं? मी बसले होते ना.
कशाला म्हणजे म्हटलं बघावं काय फेरफटका मारावा तर इथं येऊन मार त्यांच्या बरोबर गप्पा चालल्या तुझ्या. असं होईन का काम खरंच? हा
जाऊ दे. मी
हात उचला, हात उचला, उरकल का? ओ मावशी चला पटापट, जरा पटापट चला. हा ऐकलं का काय म्हणतात बाया? तू उठ, पाणी पास त्यांना, उठ. हा
तुम्ही काय कटकट करता? मी किती शांत व्यवस्थित किती आले.
कटकट म्हणजे उरकायला पाहिजे, तुला कळत का नाही काही? हा
मी जेव्हापर्यंत बसले होते तोपर्यंत किती व्यवस्थित बायका चालल्या होत्या. आता बघा त्या काय म्हणते,
मग तू अशा गप्पा मारीत राहिल्यावर त्यांना पण तेच पाहिजे. हा
मग त्या म्हणते आता मी जा आम्ही जातोय घरी.
अहो मावशी तुम्हाला काय पाणी प्यायला मी काय म्हणत नाही, पण ही खुशाल तुमच्या बरोबर गप्पा मारी ती. हा लोकांशी निघून गेल्या होते, कामगार निघून गेल्या होते, होईल का आपलं काम?
मग तुम्ही असं बडबड करू नये.
हा हा त्या ताई कुठे गेल्या होत्या?
पण तुम्ही कशाला बडबड करतात?
बघ त्यांच्यावर लक्ष ठेवा, पाणी जाग्यावर दे ना, तिकडे कशाला त्यांना नळावर पाठी पाणी प्यायला? हा
जाऊ दे, फ्रेश होते तेवढ्यात.
काय फ्रेश होते तू, खरंच काम करून तर मला चुनाच लावशील वाटतं तू. हा दे दे पाणी दे, उठ. तो मोबाईल दे, तुला मोबाईल नुसता हातात असला का नुसतं तेच रील्स पाहायला लागत ते.
घ्या
हा नाही हो नाही ताई, हे हे स्वांग हे काही कामाचं नाही, तुमच्या बरोबर सोडले ते काम धंदा नाही काही नाही, नुसतं इथं टाइमपास करीत बसले.
पा ऐका, अ, काय टाइमपास केला मी?
हा
एवढी साखर टाकून घेतली, एवढं आता खुरपून घेतलं,
अगं साखर नाही ते खत आहे ते.
पण टाकलंय ना काहीतरी, पण टाकलंय ना, त्याला महत्व आहे.
स्वांगा कळत का तुला काय इथं? हा टाकले म्हणजे टाकले म्हणजे कोणी टाकले? सकाळी मी टाकून गेलो. हा हो ताई आवरा पटापट ताई.
पण टाकलंय ना.
हा आवरा पटापट, हात चालवा जरा, पटापट हात चालवा.
कटकट कसली? रोज द्यायचा आहे तुम्हाला चारशे रुपये हजेरी द्यायची आहे. त्याला चुकत आहे का हे खत औषध?
तू तुम्हाला नाही चुकत, पण एवढ्या उन्हात आम्ही फार मारायचं राहिलोय ना आज.
हा बरोबर आहे ना.
हा
असं कुठं हजेरी तर टायमावर भेटती ना तुम्हाला हप्त्याला हप्त्याला. हा
हजेरीला काय करतो, ऊन किती बाबा.
ऊन किती असलं तरी आता काय शेवटी उन्हाला पर्याय आहे काय?
हा बारीक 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 लेकर बाळ आमची घरी.
शेतकरी आहे आपण. हा
हा नुसतं
अहो त्याच्यासाठी नाही म्हणा तुम्हाला हाय जेवायला एक तास सुट्टी आहे ना तुम्हाला. हा तुम्हाला मालकीन पण अशी भेटली गप्पा जोडायला, त्याच्यामुळे मग काय तुमचं पण आता.
आता सकाळ हे बायांनो, हे काय म्हणतोय ऐका नाहीत का तुम्हाला? हा
अहो ताई तुम्हाला काय नाही म्हणत, या बायकोमुळे सगळा गोंधळ झालाय. काय हो ताई, का चालले काम सोडून? अहो या वीस रुपये हजेरी जादा देतो या. तुझ्यामुळं त्या बाया निघून चालल्या. तुला म्हटलं का बोंबलतोय पाणी दे पाणी दे त्यांना.
माझ्यामुळे नाही, माझ्यामुळे नाही, तुमच्यामुळे गेल्या.
हा माझ्यामुळं काय?
मग मी इतके वेळ व्यवस्थित चालले होते, व्यवस्थित बायका चालल्या होत्या.
हा मग तू त्यांना ते असं गाणी बिणी ऐकवली, गप्पा मारल्या त्यांना ते तेवढंच पाहिजे.
हा मग हा मग टाइम आताच्या बायकांना कसं सांभाळावं लागतं तुम्हाला माहित नाही.
हा
तुम्हाला नुसतं येऊन जाऊन नुसती गेटकट घरी त्याच बाहेर तेच
पाणी पाच त्यांना, पाणी दे.
देते ना पुढे गेलं का
काय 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 म्हणतं का पाणी नाही दिलं म्हणून? हा गप्पा मारल्याने काय पोट भरत आहेत काय?
देते ते.
हा दे पाणी दे त्यांना.
या तुम्ही घेऊन आता तो हंडा, मला नाही उचलत.
मग तुला कशाला इथं झोपायला आणलंय काय फक्त? हा
घेऊन या तेवढा हंडा, मी देते ग्लासने.
पाणी दे पहिले, पाणी दे त्यांना.
तो हंडा उचलून यायचा आणा तुम्ही.
हांडा नाही उचलं तुला काय म्हणा, नाही तर मग ती पातेला लाग. ती एक बाई गेली काम सोडून, तिची पात धर तिथं. होय होय पात धर.
हा धरते
हा कामानं दामाचं फुकटचं इथं वावरामध्ये येऊन बसत आहे.
धरते. काय माणूस आहे बाबा.
किती वेळा सांगितलं माणसांबरोबर पात घेऊन चल, माही माणसं जरा पुढं पटापटा चालत यात, ते तिथं सोडून आणि बसती गप्पा जोडीत.
बरं नका बडबड करू, घेते ना आता.
हा खायचा कारण बोईला बार दोन दोन भाकरी चुकत्यात का खायला?
मी गरीब, मी पण जाईन घरी निघून.
तू घे करून नाही तर बा तिथं लातच घालीन. करून पटकन काम. हा
त्यांनी बघ बरं स्कार्फ वगैरे बांधलं, मी काहीच नाही आणलं. ऊन लागतं
हा तुला या काळी पडायला लागली. हा कोण बघायचंय तुला आता?
मग ऊन लागते.
दोन पोरं झाले तरी आता तू नाटकीत चालू आहेत, काळी पडन आणि गोरी व्हाईल. हा हात चालव पटापट, तो मोबाईल दे ठेवून, नाही त्याचा जाळच करीतो. दे इकडं मोबाईल तो. हा आई बापा म्हटली जमीन पाहिजे जमीन पाहिजे, नुसती जमीन पाहिजे. कशाला जमीन पाहिजे? शेतामध्ये इथं करायला नको ना.
येते ना रोज.
सकाळपासून तुमची बाई आमच्या पशी बसली, पाणी नाही लवणी तिला.
अहो ते ध्यान तसंच हे करून आणलंय तसं तो काय ह्यालगा करून आणलाय, नुसता खायचा कारण बोईला बाहेर काय सांगता.
हा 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 पाणी नाही लवणी येईन का बाबा कोणी कामाला?
फार पस्तावा झालाय ना लग्न करून काही. हा ते असं वाटत आहे तसा राहिला असतं तर बरं झालं असतं.
हा
हा आता तुम्ही सांगा, तुम्ही शेतकरी आहे, आम्ही शेतकरी आहे, हे चुकत आहे का?
मग
किती मग किती त्याला हे टाकून खर्च करून हे करायला लागत आहे, हा?
नाही ना चुकत, नाही ना चुकत. हं? बाई सकाळ धरून बसली वावराच्या.
पटलं पाहिजे ना तिला. हा, तिला किती वेळा सांगितले जरा माणसांबरोबर गोड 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 बोलून आपलं काम करून घ्यायचं. तर बघ ते बुंद्याला गेलं घरी आणि या पुरीला खुशाल पाठवून दिलं. ए आई कुठे आहे तुमची? आई कुठे? चहा क- जाऊ द्या ताई, काही राग नका मानू. हा, बोललो असन काही दोन चुकीचा शब्द काय?
बा नाही, आम्हाला नाही राग, आम्ही शेतकरीचे, पण पाणी लावून आम्हाला वेळेत दिलं तर आम्ही येऊ.
हा, उद्या या आपलं कामावर या उद्या. हा हा, नाही नाही, पाणी उद्या तुम्हाला थंड्याची बाटली बिटली आणतो.
हं? एक बाई गेली का नाही निघून, एक बाई गेली का नाही निघून.
हा, मग तेच होत ना, मजुरांना हात हात पाय जोडून आणायला लागत आहे.
हं?
हा, सकाळी ते बनकर फाट्यावर जाऊन माणसं आणायला लागत आहे.
मग मग हं?
हिला कळत आहे का?
तो नाही तर हा आम्हाला रोजही वाढून मिळतो, पण आम्ही तुमचं मन धरलं, मालक चांगला आहे म्हणून.
हा मग हा तेच होत ना, गोड गोड बोलून आपलं काम करू, पण हिला कळायला पाहिजे ना हो.
हं?
तुम्ही सांगायचं दोन शब्द तिला समजून जरा. हा,
हं, आता ते मालक आम्ही काय बोलणार त्यांच्या पुढं.
मालक काय नावाला मालकी नाही नुसती, तिला काही कळा नाही वळा नाही. हा, पडलंय पदरात, अन आता काय बोलून काय उपयोग नाही. मी देतो चहा पाठवून बरं का, तुम्ही आपली एवढी पात लावा, तोपर्यंत देतो मी चहा पाठवून.
चालन चालन, हा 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 चालन चालन चालन.
हा, आणि मनावर काही घेऊ नका, उद्या कामाला या बरं का हो ताई.
नाही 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 येऊ पण ती एक बाई गेली का नाही आमची निघून.
हो ताई, या उद्या कामाला बरं का. हा, ते बायकोचं काय मनावर नका घेऊ, शहाणं नाही ते एवढं. या तर बसा इथं गप्पा जोडीत आणि काय सांगा आता. हा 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 चाल, मी देतो चहा पाठवून बरं का.
उद्या येणार आम्ही, नक्की येणार. चालन चालन, येऊ द्या चहा आम्हाला. त्या बाईचं काय आम्ही मनावर नाही धरणार.
हा हा, तिचं काय मनावर नका घेऊ.
नाही नाही नाही.